नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर विषयातील पाठ क्रमांक सोळा दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, जरा डोके चालवा. एक, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. पृथ्वीचा आस करलेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. दोन, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर का परततात? उत्तर, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार होतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे द्या. एक, पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर, पृथ्वीवर प्रकाश सूर्याकडून येतो. दोन, पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. तीन, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. चार, रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक तीन, वर्णन करा. एक, पृथ्वीचे फिरणे. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन असे म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. दोन, दिवस आणि रात्र यांच्या पाठशिवणीच्या चक्राचे वर्णन करा. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत चालू असते. प्रश्न क्रमांक चार, रिकाम्या जागा भरा. एक, दिवसाचे टिंबटिंब तास असतात. उत्तर, दिवसाचे चोवीस तास असतात. दोन, सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय असे म्हणतात. तीन, सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त असे म्हणतात. चार, एकवीस मार्च पासून टिंबटिंब पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. उत्तर, एकवीस मार्च पासून एकवीस जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. पाच, सूर्याचा प्रकाश पडतो तेथे टिंबटिंब आहे असे म्हटले जाते. उत्तर, सूर्याचा प्रकाश पडतो तेथे दिवस आहे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एक, एकवीस मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. उत्तर बरोबर. दोन, एकवीस जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात मोठी रात्र असते. उत्तर बरोबर. तीन, बावीस सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर चूक. चार, बावीस डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर चूक. पाच, उन्हाळ्यात दिवस लहान असतो व रात्र मोठी असते. उत्तर चूक.
प्रश्न क्रमांक सहा, नावे लिहा. एक, बारा तास बारा तास दिवस व बारा तास रात्र असणाऱ्या तारखा. उत्तर बावीस मार्च व बावीस सप्टेंबर. दोन, सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असणारी तारीख. उत्तर एकवीस जून. तीन, सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असणारी तारीख. उत्तर बावीस डिसेंबर. प्रश्न क्रमांक सात, जोड्या जुळवा. अगट बगट. एक, सूर्योदयाची दिशा पूर्व, सूर्यास्ताची दिशा पश्चिम. प्रश्न क्रमांक आठ, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे म्हणजे परिवलन होय. दोन, दिवस आणि रात्र का होतात? उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस आणि रात्र होतात. तीन, उन्हाळा कोणत्या काळात येतो? उत्तर, ज्या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान असते त्या काळात उन्हाळा येतो. चार, हिवाळा कोणत्या काळात येतो? उत्तर, ज्या काळात दिवस लहान व रात्र मोठी असते त्या काळात उन्हाळा येतो. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, बावीस मार्च ते एकवीस जून या कालावधीत दिवस व रात्र यांच्या कालावधीत कसा बदल होत जातो? उत्तर, बावीस मार्च ते एकवीस जून या कालावधीत हळूहळू दिवस मोठा होत जातो व रात्र लहान होत जाते. एकवीस जून या तारखेला आपल्याकडे सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते. दोन, एकवीस जून ते बावीस सप्टेंबर या कालावधीत दिवस व रात्र यांच्या कालावधीत कसा बदल होत जातो? उत्तर, एकवीस जून ते बावीस सप्टेंबर या कालावधीत हळूहळू दिवस लहान होत जातो व रात्र मोठी होत जाते. बावीस सप्टेंबर या तारखेला बारा तासांचा दिवस व बारा तासांची रात्र असते. तीन, बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत दिवस व रात्र यांच्या कालावधीत कसा बदल होत जातो? उत्तर, बावीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत दिवस खूपच लहान होत जातो व रात्र आणखी मोठी होत जाते. बावीस डिसेंबर या तारखेला आपल्याकडे सर्वात लहान दिवस व सर्वात लहान रात्र असते.
चार, बावीस डिसेंबर ते बावीस मार्च या कालावधीत दिवस व रात्र यांच्या कालावधीत कसा बदल होत जातो? उत्तर, बावीस डिसेंबर ते बावीस मार्च या कालावधीत दिवस मोठा होत जातो व रात्र लहान होत जाते. बावीस मार्च रोजी बारा तासांचा दिवस व बारा तासांची रात्र असते. पाच, रोज बारा तासांचा दिवस व बारा तासांची रात्र असल्यास काय होईल? उत्तर, रोज बारा तासांचा दिवस व बारा तासांची रात्र असल्यास रोज सूर्योदय व सूर्यास्त निश्चित एका वेळी होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर विषयातील पाठ क्रमांक सोळा दिवस आणि रात्र या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा दिवस आणि रात्र या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.